सहन करायचं आणि किती दिवस आमच्या बाळांना वृद्धा महिलांना आणि सगळ्यांना किती दिवस संकटाला आला मुला किती दिवस भरून काढायचं हाताने नालीचं पाणी भरून काढावं लागेल कोणी दखल घेत नाही आमची दवाखान्या किती भरा सांगा तुम्ही महिला पुरुष बाबुळगाव तालुका जिल्हा येथील रहू असून आम्ही भागातील रहिवाशा आहोत तरी येथे नाली व्यवस्थापन नसल्यामुळे आम्हाला त्रास आहे तसेच विविध आजारांना समोर जावे लागत आहे दुर्गंधी पसरल्यामुळे टायफॉइड मलेरिया डेंगू लहान मुलांना ताप वगैरे येण्याची शक्यता असून होते आहे पण तरी पण आम्ही प्रशासनाची वेळोवेळी कागदपत्राचा पत्रव्यवहार करून सुद्धा आमच्या कार्याची दखल घेतली जात नाहीये तरी आमच्या या कार्याची दखल घ्यावी ही विनंती आहे आम्ही किती दिवस सहन करायचं आणि किती दिवस आमच्या लेकराबाळांना वृद्ध महिलांना आणि सगळ्यांना किती दिवस संकटाला सामोरे जायचं किती दिवस आम्ही नालीचं पाणी भरून काढायचं हातांना नालीचं पाणी भरून काढायला लागले याची कोणी दखल घेत नाही आमची आमच्या शहरमध्ये साप येत आहेत मच्छर होत आहेत किती भर नालीची व्यवस्था नसल्यामुळे आमच्या गल्लीला आनंदनगर गल्लीला या फार त्रास होत आहे थोडं पाण्याची व्यवस्था तर नाहीच पण ग नालीची व्यवस्था नसल्यामुळे आम्हाला त्रास व्हायला आहे घराच्या बाजूला गुबग्या आले खड्डे साजलेत पाठीमागं समोर साईटला याची व्यवस्था करा एवढ्या कागदपत्राचं करून सुद्धा काही नियोजन लागत नाही याचं जरा नियोजन लवकरात लवकर काय तरी बघा देवताने नालेत पडतात आमच्या घरात आळ्या येतात आता बेंडकोळ्या यायला तर आम्ही हातानं पाणी भरून काढाल्या आम्हाला लय त्रास होती नालीचा पार्वताबाई और... रेवाशा बाबुळगावची दोन बेंडकोळ्या दोन दोन बेंडकोळ्या यायला तर एकावर एक, एक, एक सर्प याले तर मधी लेकरं भियाले तर आपटून पडा येतं बाया सुद्धा भियाल्या